शुभ दिवस. चेहऱ्यावरती मुरूम का येतात, कशामुळे येतात, त्याचे कारण काय, हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तरुण वर्गामध्ये याचं प्रमाण जास्त आढळतं. तेव्हा आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठली पथ्ये पाळली पाहिजेत, कुठला आहार घेतला पाहिजे, काय खायचं आणि काय खायचं नाही हे आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. हे मुरूम चेहऱ्यावर काय येतात, त्यासाठी कुठल्या पद्धतीचा आहार घ्यायचा, कोणता आहार घ्यायचा नाही, अशा बारीक सारीक गोष्टी माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे. तर चेहऱ्यावर मुरूम येतात, कशामुळे येतात? तर त्वचेतील अतितेलकटपणा, त्वचेतील अतितेलकटपणा हे प्रमुख कारण आहे. मुरूम येण्यासाठी चेहऱ्यावर मुरूम जो येतो ना, तो त्वचेमध्ये तेलग्रंथी तेलाचे प्रमाण जास्त तयार करतात, जास्त तेल तयार करतात, त्यामुळे चेहऱ्यावर आपल्या मुरूम येतात. काही मृत पेशी असतात, यामुळे देखील आपल्याला चेहऱ्यावरती मुरूम पाहायला मिळतात. जर बॅक्टेरियाचा संसर्ग झाला असेल ना, तरी देखील चेहऱ्यावर मुरूम येतात. मित्रांनो, तरुण वर्गामध्ये याचे प्रमाण जास्त आढळते. चेहऱ्यावर मुरूम कशामुळे येतात? तर त्वचेतील अतितेलकटपणा, मृत पेशी आणि बॅक्टेरियाचा झालेला संसर्ग. लक्षात येते का? एवढंच नाही तर आपल्या शरीरामध्ये काही हार्मोन्सचे बदल होतात, हार्मोनचे बदल होतात. आता स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मासिक पाळी, गर्भधारणा या काळामध्ये हार्मोनमध्ये बदल होत जातात आणि नेमका याच वेळी हार्मोन्स मध्ये बदल झाल्यामुळे काय होतं, तेलाचं प्रमाण वाढतं. तेल ग्रंथी काय करतात, तेल अधिक तयार करतात.
हार्मोन्सच्या या बदलामुळे या काळात हार्मोन्सचा बदल झाला की ते तेलग्रंथी जे असतात ना, ते तेल या अधिक प्रमाणात तयार करतात आणि साहजिकच त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती मुरूम येण्याची दाट शक्यता असते. स्त्रियांच्या बाबतीत अस्वच्छता देखील चेहऱ्यावर मुरूम येण्याला कारणीभूत ठरते. तसेच मानसिक ताणतणाव, टेन्शन यामुळे काय होतं, आपल्या हार्मोन्समध्ये चेंज होतो, हार्मोन्समध्ये बदल होतो आणि साहजिकच तेलग्रंथी अधिक तेल तयार करतात आणि त्यामुळे मग आपल्या चेहऱ्यावरती मुरूम यायला सुरुवात होते. हे लक्षात ठेवले पाहिजे. हे लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अशा काही विविध कारणामुळे आपल्या चेहऱ्यावरती मुरूम येत असतात. मग अशा वेळेस मग अशा वेळेस आपण काय काळजी घ्यायची, काय करायचं हे ध्यानात घ्या. रोज सकाळ संध्याकाळ चेहरा स्वच्छ धुवायचा. रोज सकाळ आणि संध्याकाळ चेहरा स्वच्छ धुवायचा. तुम्ही फेस वॉश वापरू शकता आणि जर तुम्ही चेहऱ्यासाठी फेस वॉश वापरला तर ते अतिउत्तम आहे. म्हणून रोज नित्यनियम दोन वेळा फेस वॉशचा वापर करा. एवढंच नाही तर तुमच्या चेहऱ्याला बर्फ लावा, बर्फ लावायचा. त्यामुळे काय होते बघा, तुमच्या शरीरातली उष्णता नॉर्मल व्हायला होते. एक लक्षात ठेवा, चेहऱ्यावर जर मुरूम आले तर ते कदापिही फोडायचे नाहीत. का? जर ते मुरूम फोडले तर त्या ठिकाणी डाग तसाच राहतो, म्हणून मुरूम हे फोडायचे नाहीत. आणि पथ्य कुठले पाळायचे? समजा मुरूम झालेच तर पथ्य कुठले पाळायचे? जंक फूड खायचं नाही, फास्ट फूड खायचं नाही. रोज पोट साफ होणे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं, कारण शरीरामध्ये उष्णता वाढत असते. जंक फूड, फास्ट फूड अजिबात सेवन करायचे नाही. रोजच्या रोज नियमितपणे पोट साफ झाले पाहिजे.
आणि साखरयुक्त पदार्थ म्हणजे गोड पदार्थ कमी प्रमाणात घ्या. पाणी मात्र भरपूर प्यायचं, पाणी मात्र भरपूर प्यायचं, चांगलं आहे. पाणी भरपूर पिणे आरोग्यासाठी चांगलं आहे. तेव्हा आपल्या चेहऱ्यावरील मुरूम झाल्यानंतर उपाय कुठला करायचा, तर लिंबूचा रस मधात मिसळायचा आणि तो चेहऱ्याला लावायचा. येते का लक्षात? लिंबूचा रस मधामध्ये मिसळायचा आणि लिंबूचा रस आणि मध चेहऱ्याला लावायचा आणि सुकल्यानंतर, चेहरा सुकल्यानंतर एक दोन तासाने धुवायचा. असे केल्याने काय होतं बघा, तुमच्या चेहऱ्यावरील जे मुरूम आहेत ते नष्ट होतात. बॅक्टेरियाचा झालेला संसर्ग कमी होतो, तेलकटपणा कमी होतो आणि साहजिकच चेहऱ्यावरील जे मुरूम आहेत ते पूर्ण नष्ट होतात. पण हा लिंबूचा रस आणि मध दोन वेळा लावा, दोन वेळा, आणि एक कमीत कमी आठ दिवस तर लावा. एवढं करून पहा, लिंबूचा रस आणि मध. आणि हे करत असताना करताना पथ्य पाळायचे. जंक फूड फास्ट फूड खायचं नाही, जागरण करायचं नाही, पोट साफ झालं पाहिजे. आता तुम्ही मग तुम्ही म्हणताल हे खायचं नाही ते खायचं नाही, जंक फूड फास्ट फूड खायचं नाही, तेलकट खायचं नाही, यापासून दूर राहायचं. मग खायचं तरी काय, तर तुम्ही मोड आलेले कडधान्य खा, मोड आलेले कडधान्य, हिरव्या पालेभाज्या खा गडद रंगाच्या, आणि ताजे फळ, कुठलंही एक फळ घ्या आणि नियमित खा. कोणतंही एक फळ घ्या आणि नियमित खा. बघा तुमच्या चेहऱ्यावरचे जे मुरुम आहेत ना ते संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या शरीरातील उष्णता कमी होईल, आणि दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ नेहमी सेवन करा. कुठलाही पदार्थ घ्या, दूध, दही, ताक, तूप, लोणी वगैरे याने तुमच्या यांचे सेवन केल्याने तुमच्या शरीरातील उष्णता कमी व्हायला लागते. तर जर तुमचे मुरुम चेहऱ्यावरील नष्ट करायचे असतील तर फक्त एकच करा, रोज एक संध्याकाळी आणि सकाळी लिंबूचा रस आणि मध चेहऱ्याला लावा एक आठ दिवस. आणि जंक फूड, फास्ट फूड खाण्याचे बंद करा. हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्ये, दुधाचे पदार्थ आणि ताजे फळे हे मात्र भरपूर प्रमाणात सेवन करा. एवढी काळजी घ्या, तुमचे मुरुम नष्ट होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. उपाय मात्र जरूर करून पहा, उपाय जरूर करून पहा. कुठलीही क्रीम तुम्हाला लावायची आवश्यकता भासणार नाही. फक्त एवढंच करायचं, उपाय करायचा. उपाय करत असताना पथ्य पाळायचे, काय खायचं काय नाही हे तुम्हाला आधी सांगितलं. उपाय जरूर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला टच करा. इथंच थांबतो, पूर्ण विराम घेतो. नमस्कार.